बघा, तुम्हाला आता सुयश काहीतरी करून दाखवतोय, फक्त तुम्ही काय करायचंय, सांगायचंय ते काय आहे ते. हां बघा, सुयशच्या हातात काय दिसतंय? हां बघा काय ते, दाखव सुयश मुलांना. लोहचुंबक. काय ते? लोहचुंबक. हां आता बघा तो कशाला चिटकवतो ते बघा. हां चिटकव बरं. हां चिकटलं का रे? हां ते प्लास्टिकचं असून चिकटलं का बरं रे? हां सांगा बरं का बरं? थांबा, एकच मुलांनी उभा राहा मध्ये. हां का? एक. हां कारण त्याच्यामध्ये काय आहे, ते धार करायला जे आहे त्याला तो पत्रा आहे, लोखंड आहे ते. हां आता बघा दुसऱ्या वस्तू बघा बरं. हां चिकटलं का याला? का बरं? हां व्हेरी गुड. हां आता याला बघा चिकटतंय का? हां बघा आता याला सुयश, याला बघ बरं चिकटतंय का? नाही निघत आहे. थांब. हां बघ कसं पक पक्क पकडलंय बरं का त्याने, लोखंडाला पक्क पकडलंय. हां हे घे. हम्म. हे बघ बरं आता बघा रे चिकटतंय का तुझ्या हातात? हा बघा हे चिकटतंय का रे? हा लाकूड आहे. आता बघा ही कंपास चिकटते का? हा कंपास कसली आहे? प्लास्टिक. बरं आता हे बघा बरं. अरे अरे हे प्लास्टिक आहे का? हा मग प्लास्टिक असतं तर चिकटलं असतं का? हा पत्रा आहे तो. Very good. बघा आता ही डबी बघा, डबी चिकटते का? का बरं रे, का बरं? हा आता हा इकडच्या वस्तू बघा. हा लॉक कसला आहे? लॉक लोखंड. आता बघा पुढे. हा हे बघा बरं, चिकटतंय का? हा ही कसली आहे? तांब्याची आहे ती, तांब्याची, म्हणून ते चिटकत नाहीये. आता बघा. हा सुरी बघा चिकटते का? चिकटली का रे? हा आता या सुरीचं मागचं टोक बघ बरं सुयश, चिकटतंय का? चिकटतंय का बघा. हा प्लास्टिक आहे. हा आता हे बघ बरं. नाही नाही हे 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 चमचा बघा. हा बघा चिकटतोय का? कारण तो कसला आहे? स्टीलचा आहे. आता ही कात्री बघ बरं, लोखंडाची. हा आता हे बघ बरं ही कात्री. Very good. हा आता याचं झाकण बघ बरं सुयश, चिकटतंय का? हा लोखंडाची, हो की नाही? हा अजून काय राहिलंय? पैसा बघ बरं चिकटतोय का?
हा, म्हणजे मला सांगा, लोह चुंबकाला ए ए लोह चुंबकाला कोणत्या वस्तू चिकटतात सांगा? सांगा. लोखंड आणि पत्रा, लोखंड या वस्तू लोहचुंबकाला चिकटतात. पण प्लास्टिक, स्टील, तांब, लाकूड या वस्तू चिकटल्या का? हा, म्हणजे फक्त लोहचुंबकाला काय चिकटतं? Very good, very good.